सांगतो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढालेवाडी, जिल्हा सांगली. आधीची शाळा त्यांचे प्रतिनिधी गेल्यानंतर आपण त्यांची जागा घ्यायची आहे. कृपया दुसऱ्या बाजूनी जावे, विरुद्ध बाजूनी जावे. मुख्यमंत्र्यांनी ज्या स्कूलचा उल्लेख केला त्या मॉडेल स्कूल मधली शाळा आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढालेवाडी, जिल्हा सांगली.
मॉडेल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढालेवाडी, जिल्हा सांगली, तृतीय क्रमांक, एकवीस लाख रुपये. शाळेमध्ये विद्यार्थ्यांमार्फत अतिशय सुंदर आणि आकर्षक सजावट, शाळेची इमारत आणि संरक्षण भिंतीवरती बाला पेंटिंग, एक मूल एक झाड या उपक्रमाअंतर्गत पर्यावरण संरक्षणाला हातभार, लोकशाही पद्धतीनं बाल मंत्रिमंडळाची स्थापना करून शालेय कामकाजात त्यांचा सहभाग, मेरी माटी मेरा देश अंतर्गत अमृत वाटिका तयार करणं, शालेय बचत बँक तयार करणं असे उपक्रम या शाळेनं राबवले आहेत.
यानंतरचे मानकरी.
इथे मोल ना दामाचे, मोती होतील घामाचे. इथे मोल ना दामाचे, मोती होतील घामाचे. सरस्वतीच्या प्रेमाचे, सरस्वतीच्या प्रेमाचे प्रतीक रम्य शुभंकर हे.
सांगली जिल्हा परिषद सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी.
त्यानंतर क्लबामार्फत काय ते काय सहकार्य करतात, तर हे प्रत्येकाचे क्लब केलेत आम्ही. सांस्कृतिक क्लब आहे, क्रीडा क्लब आहे, सहल क्लब आहे. त्या क्लब मार्फत आम्ही मुलं
आपल्या ह्याच्यातला जो हे आहे क्लब, आपला मॉडेल स्कूल क्लबचं पण याच्यात हे आहे.
जिल्हा परिषद उपक्रम मॉडेल स्कूलचा क्लब, मंत्रिमंडळ प्लस क्लब अशा सहकार्य घेऊन आम्ही शाळेमध्ये राबवतो. दुसरा मुद्दा आहे मुले विद्यार्थ्यांचा काय सहभाग आहे. परसबागेमध्ये मुलं आम्हाला भाजी काढू लागतात, निवडू लागतात, त्यानंतर भाजी गोळा करू लागतात. वाढत असताना मुलं थोडी म्हणजे मुलं करतात, त्याचा विडा पद्धत आहे. काही मुलं असं चिरून देऊ शकतात. हे आम्ही पाककृती पाक हे ज्या स्पर्धा घेतो शाळेत. त्यानंतर आमच्या मावशी स्पर्धा घेतो. केतन केतन स्तरावरती सुद्धा केतन पहिला नंबर आला तालुका.
त्यामध्ये परसबाग मुलांच्या खेळामध्ये सुद्धा आम्ही जिल्हा मुलं आहेत.
मला दाखवलंच अरे बघ, नाही ते गुण नको. हॅलो, गुण नको मला, त्याचं ते वर्णन भरलंय ना ते पाहिजे.
साहेब, बरोबर.
अहो, ते शाळेचं पाठवलंय मला. जिल्ह्याच्या कमिशनने केलं.
मग काय तर.